आज आज सकाळी सात वाजतापूर्वी यवत येथे निळकंठेश्वर मंदिर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती ठेवलेली होती त्या मूर्तीची सकाळी तोडफोड सातच्या सुमारास करण्यात आलेली होती अज्ञात व्यक्तीकडून. सदर अज्ञात व्यक्तीचं पुढे नाव निष्पन्न होत आहे आणि आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न होत आहे. त्या आरोपीला शोधण्यासाठी आम्ही एकूण आठ टीम सध्या रवाना केलेल्या आहेत. दुसऱ्या दोन टीम पण सर्च घेत आहेत. आज आम्ही ड्रोनद्वारे सुद्धा सदर आरोपीच्या परिसरामध्ये शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लवकरात लवकर आम्ही आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास याच्यामध्ये करण्यात येईल. गुन्हा दाखल आहे. Thank you.
साधारणपणे किती आरोपी असतील याच्यामध्ये?
सध्या तरी एक आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होत आहे.
जी घटना घडली त्या घटनेचे काय सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे काय आपल्याकडे उपलब्ध झाले?
घटनेच्या ठिकाणी C C T V footage नाही आहे, परंतु घटना जिथं घडलेली आहे त्या मंदिरातच आरोपीने जाताना त्याचा मोबाईल तिथं कसा राहून गेलेला आहे तो आरोपी पकडल्यावरच कळेल, पण त्या मोबाईल राहून गेल्यामुळं आम्हाला तो आरोपी त्याच्यामध्ये पुढे ट्रेस आउट आम्ही करत आहोत. Thank you.
जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी. या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. प्रथमतः वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्या हाताचा अंगठ्यावर सुरू फिरवून रक्ताचा अभिषेक रायरेश्वरावर केला छत्रपती शिवरायांनी. अठरा पगड मावळ्यांना सोबत घेऊन हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही इच्छा मनाशी बाळगून माझ्या राजानं घोड्याला टाच मारली. अख्खं आयुष्य आणि तुमच्या आणि आमच्यासाठी हा राजा घोड्यावर जगला. आज तुमच्या कपाळावरचं कुंकू, तुमच्या कपाळावरचा गंध, आज या ठिकाणी मंदिरावरचा कळस, तुमच्या दारातली तुळस शाबूत आहे, तर त्याला सर्वस्वी कारणीभूत कोण असेल तर तो तुमचा आमचा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपल्या काळजावर यवत गावामध्ये घाव घाव घातल्यासारखा प्रकार घडला. वरवडमध्ये सुद्धा एक वाईट प्रकार घडला. शिवमंदिरामध्ये शिवलिंगातील लिंगच त्या ठिकाणी काढून कुणीतरी समाजकंटकाने या ठिकाणी घेऊन गेले. तिथलं कोण आहे आपल्याला ठाऊक नाही, पण आज यवतमधली घटना कोणी केली हे तुम्हाला आम्हाला ठाऊक आहे, लक्षात घ्या. इतकी लाजीरवाणी घटना आज या ठिकाणी झाली. आपण त्याचा निषेध करण्यासाठी सकाळी रितसर कंप्लेंट नोंदवली आणि निषेधासाठी आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. सूरजजी चोरगे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करायचंय आणि त्यानंतर ज्यांचा नामोल्लेख होईल अशांनाच विनंती आहे मनोगतासाठी समोर यायचंय.
या ठिकाणी आपल्या यवत गावामधील निळकंठे मंदिर या ठिकाणी काल रात्री आपल्या महाराष्ट्राचं, हिंदुस्थानचं, आपल्या यवत गावाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची अज्ञात ज्ञात हरामखोरांनी जी विटंबना केली त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. सर्व उपस्थितींच्या वतीने मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि सकाळी आपण ज्या पद्धतीने तक्रार दिली तशी इथं सर्व व्यापारी बांधवांनी स्वफूर्तीने गाव बंद ठेवून या गोष्टीचा निषेध केला. या हरामखोर व्यक्तीला आपण पोलिसांना विनंती केली की जोपर्यंत तो अटक होत नाही तोपर्यंत गावकऱ्यांनी स्वइच्छेने या ठिकाणी दुकान बंद ठेवून या ठिकाणी निषेध केला. मी पोलिसांना विनंती करतो की या ज्ञात व्यक्तीला लवकरात लवकर अटक करून कायदेशीर कडक कारवाई याच्यावरती करावी अशी मी उपस्थित सर्वांच्या वतीने, यवत ग्रामस्थांच्या वतीने ही यवत पोलिसांना मागणी करतो आणि या गोष्टीचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध.
आपण ज्यांच्यामुळं अगदी मनमोकळेपणानं समाजात फिरू शकतो हिंदू म्हणून, त्या गोष्टीवर घाला घातल्यावर सुद्धा आपण झोपून राहत असेल तर आपल्यासारखे निर्लज्ज कुणी नाही, लक्षात घ्या. आज जर तुम्ही झोपून राहिलात तर आयुष्यभर तुम्हाला असंच राहावं लागेल. एक दिवस तुमच्या आया बहिणींवर हात तुकडे टाकला तर आश्चर्य वाटून द्यायचं नाही, कारण तुम्ही आज घरात बसलाय, लक्षात घ्या. ही गोष्ट जाणून त्या गोष्टीचा वेळीच विरोध करणं गरजेचं आहे. काळ सोकावेल, लक्षात घ्या. काय असतं, काही गोष्टी कधी कधी प्रखरपणे येणं गरजेचं असतं आणि ते आज गरजेचंच आहे.